चिंचपाडा गावचे भूमिपुत्र, उद्योगपती तसेच समाजसेवक एकनाथ म्हात्रे यांच्या निवासस्थानी गौरी गणपतीचं आगमन झालं असून सर्वांचं निरोगी आरोग्यासाठी एकनाथ म्हात्रे यांनी गणरायाचरणी प्रार्थना केली आहे. एकनाथ म्हात्रे हे समाजसेवेमध्ये नेहमी चर्चेत असल्यामुळे गौरी गणपतीला विभागातीलच नव्हे तर संपूर्ण शहरातील नागरिकांची मोठी रेलचेल त्यांच्या निवासस्थानी पाहायला मिळते. गेल्या अनेक वर्षांपासून म्हात्रे परिवाराच्या निवासस्थानी गौरी गणपतीचं आगमन होत असून समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती तसेच विविध राजकीय पक्षातील नेते मंडळी देखील म्हात्रे यांच्या निवासस्थानी भेट देऊन गणरायांचं दर्शन घेत आहेत. गौरी गणपतीच्या दिवशी महिलांनी मोठी उपस्थिती दर्शवून मोठी भक्तिभावात गौरी गणपतीची पूजा अर्चना केली. यावेळी पर्यावरणाचा समतोल राखावा तसेच गणपती विसर्जनावेळी ध्वनी प्रदूषण टाळावं असं जनतेला आवाहन त्यांनी केलं आहे.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. या चिकमाळेला रेशमी मोशार दोरा ग. या चिकमाळेला रेशमी मोशार दोरा ग. मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची.
आज माझ्या घरी एकनाथ बालू म्हात्रे बोलतोय, चिंचपाडा. सालाबादप्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन होत असतं, तसेच गौरी मातेचं देखील आगमन होत असतं. आणि माझ्या घरी आज गौरी पूजन झालेलं आहे. गौरी मातेला जवळजवळ एकवीस वर्ष पूर्ण होत आहे. गणपती बाप्पाचं तर पिढून पिढी आमचं वडिलांपासून आगमन झालेलं आहे आणि त्यासोबत आम्ही गौरीची देखील आता पूजा करतो आणि गौरी विसर्जन आमचं गौरीच्या संगती गणपती बाप्पाचं विसर्जन उद्या होईल. तर मी आलेल्या सर्व भक्तगणांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माता गौरी आणि बाप्पा त्यांना प्रसन्न हो, सुख समृद्धी देवो, त्यांची मनोकामना पूर्ण करो असं मी गणपती बाप्पा आणि गौरी मातेसह प्रार्थना करतो. आणि खरोखरच या ठिकाणी प्रत्येक वर्षी विभागातले आमचे सर्व माता बहिणी या ठिकाणी येत असतात, गौरी मातेचा आशीर्वाद घेत असतात, त्यांना त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. आणि पत्रकार बंधू देखील प्रत्येक वर्षी माझ्या घरी येत असतात, मी पत्रकार बंधूंना देखील धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. गणपती बाप्पा मोरया, गौरी माते की जय.
हॅलो, माझं नाव संगीता संजय बाबुराव मामोणकर यांची मिसेस मी. ए- एकनाथ शेठ बाळू म्हात्रे यांच्या घरी आज आम्ही दरवर्ष दर सालाप्रमाणे गौरीला गौर गणपतीला पूजा करायसाठी येत असतो. आम्ही गावी जायचं पण गावी आम्हाला जात नाही, पण त्यांच्याकडे आज दरवर्षाप्रमाणे दरवर्ष सालीप्रमाणे येतो पूजापाठ करायला. आम्हाला खूप आवडतं इकडे पूजापाठ करायला आणि दरवर्षाप्रमाणे ते त्यांचे ते आमचे ते पण त्यांचे पण आम्ही स्वागत करतो, आमचे ते स्वागत करतात, अशी आमची इच्छा पूर्ण होते.
नमस्कार, मी सौ अ, बा- दर्शना भावेश महामुनकर. आज वीस वर्ष झाले आम्ही चिंचपाडा ह्या एरियामध्ये राहतोय. अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही अ, एकनाथ शेठ बा अ, बाळू म्हात्रे यांच्याकडे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही गौरी सणासाठी आलेलो आहोत. तर अ, खूप सुंदर आणि खूप सुव्यवस्था इथे केलेली असते, व्यवस्थित एकदम. गौरी गणपती खूप सुंदर असतात आणि त्याशिवाय डेकोरेशनही खूप सुंदर असतं आणि नेहमी अ, छान वाटतं, प्रसन्न असतं. तर सर्वांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा.